महासंस्कृती महोत्सवाचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते थाटात उद्घाटन. सांगलीत आयोजित करण्यात आलेल्या महासंस्कृती महोत्सवाचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य विभाग व सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई आणि सांगली जिल्हा प्रशासन यांच्या वतीने दिनांक दोन ते सहा मार्च या कालावधीत सांगलीत महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन केले. यावेळी व्यासपीठावर आमदार सुधीर गाडगीळ, सौ सुमनताई सुरेश खाडे, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा परिषद मुख्य का कार्य अधिकारी तृप्ती धोडमिसे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे आदी उपस्थित होते. राज्यातील विविध संस्कृतीचे आदानप्रदान, स्थानिक कलाकारांसाठी व्यासपीठ, स्वतंत्र लढ्यातील ज्ञात अज्ञात लढवय्यांची माहिती, त्याचबरोबर लुप्त होत चाललेल्या कला व संस्कृतीचं जतन आणि संवर्धन करण्याच्या उद्देशाने या महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. गर्जा महाराष्ट्र, अभंग, भरतनाट्यम नृत्य, मर्दानी खेळ, मल्लखांब प्रात्यक्षिक, गजी नृत्य असे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे.
आपण उल्लेख करतो.
मी तरी एवढं वर्ष मी इथं काम करतोय सांगलीमध्ये आणि माझं बालपण पण सांगलीमध्ये गेलं.
विनोदी तंतू निर्मिती भडंग ही सुद्धा एक चांगली ओळख आहे खाद्य संस्कृतीमध्ये.
मधला मध्यंतरी काही कालावधी माझा बाहेरगावी गेला असेल, पण मी आज जे अनुभवलं सगळं ते शस्त्राचं म्हणा, बाकीचे स्टॉल्स असतील आणि जो इतिहास आपल्या सांगलीचा इतिहास जो मांडला गेला आहे ते अप्रतिम आहे.
गुळ गुळापासून अनेक पदार्थांसाठी तर गुळ स्वतःमध्ये द्राक्ष गुळाची खासियत आहे. तासगाव खास करून त्यासाठी ओळखलं जातं. त्यानंतर आपला दर्गा आहे, कारण मिरजेचा उरूस सुद्धा मोठ्या प्रमाणात साजरा होतो.
त्यामुळे एक नॉलेजमध्ये चांगली भर पडते आपल्या आणि याचा लाभ सगळ्या जनतेने घ्यावा, याचा बघावा आपल्याला की पहिले छत्रपती कसे लढले, कुठल्या अवजारानं लढले, कसं आपण युद्ध लढले आणि विजय कसे मिळवले, त्या दृष्टिकोनातून हे खूप एक मोठा उपयुक्त आहे.
या दर्ग्यांमध्ये सुद्धा स्थानिक संगीताचे कार्यक्रम होतात आणि पूर्ण भारतभरातून अनेक उत्तम कलावंत विनामूल्य सेवेसाठी येतात आणि त्याच्यामध्ये प्रसिद्ध असलेला आपला जिल्हा, त्याचबरोबर सांगली संस्थान गणपती मंदिर, ज्या दर्शनाला आपण खऱ्या अर्थानं पवित्र होतो, असं सुंदर वर्णन कला, संस्कृती, पर्यटन, इतिहास, साहित्य नाट्य आहे याचं उत्तम मिश्रण विध्वंसकला
त्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्तानं हे ठेवलं होतं. मी सगळ्या कलेक्टर आणि त्यांच्या सर्व टीमला किंवा सगळ्या त्यांच्या टीमला मी धन्यवाद देतो की हे मेजवानी तुम्ही आज सांगलीकरांना दिली, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
नाही, सांगलीकरांच्या म्हणजे अ, बाजारपेठ असेल किंवा कलाकार असेल, या सर्वांनाच एक चालना देणारा एक महोत्सव आहे.
लोकांच्या होत आहे. म्हणून या महासंस्कृती
खूप खूप चांगला जाणार मग आज सगळ्या दृष्टिकोनातून आज सांस्कृतिक कार्यक्रम होतोय, महासंस्कृती केला आहे, त्यासाठी सुधीर भाऊंचे मी धन्यवाद मानेन, मुख्यमंत्र्यांना धन्यवाद मानेन, मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांचे धन्यवाद मानेन की असा कार्यक्रम आपण सांगलीला दिला आम्हाला. त्यामुळं निश्चितच ह्याचा चांगला उपयोग होईल आणि एक नॉलेजमध्ये भर पडेल आणि एक स्फूर्तीदायक हा कार्यक्रम होईल. त्या दृष्टिकोनातून स्टेज कार्यक्रम चांगले चांगले आहेत, त्यामुळे तिथे लोकांना एन्जॉय पण करता येईल त्या पद्धतीने. पण हे एक जे स्टॉल लावले सगळे, ते स्टॉल एक नॉलेजमध्ये आणखी भर पडेल. त्यामध्ये आपल्या सांगलीचं उत्पन्न असेल काय ते दाखवलं गेलेलं आहे, त्यामध्ये काय आम्ही स्पेशल आहोत त्याचं दाखवलेलं आहे, त्यामुळे त्याचा लाभ घ्यावा जनतेने माझी विनंती आहे. मी आवाहन करेन की जे कार्यक्रम नियोजित केलेले आहेत ते गायनाचे कार्यक्रम जे उच्चस्तरीय गायक गाणारे आहेत, डान्स करणारे आहेत, नृत्य करणारे आहेत, असे मोठे मोठे कलाकार आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पालखी पालखी महोदयांचं या ठिकाणी आगमन होतं.
त्याच्यामुळे नृत्य, गायक आणि वादक यांच्यामध्ये आपल्याला तुम्हाला हे प्रॉस्पेक्ट मिळालंच असेल.
तत्पूर्वी आलेल्या रसिकांच्या करमणुकीसाठी आता मंचावरती नियोजित असलेला स्वानंदाचा मूल एक संच उत्तम गाणं मंचावरती माध्यमातून इथं सादर करतायत.
त्यामुळे लोकांना आव्हान करता सांगायचं की गर्जा महाराष्ट्र आहे, वैशाली सावंत लाईव्ह आहे, त्यामध्ये आपली संस्कृती आहे पूर्वी महाराष्ट्राची आणि तरी असे मोठे मोठे कार्यक्रम घेतले की ते प्रेरणादायक कार्यक्रम आणि मन भरून येणारे कार्यक्रम असे ठेवलेले आहेत. त्यामुळे त्याचा जनतेला, लोकप्रिय त्यांना मी आवाहन करतो की सगळ्या जनतेने त्याचा लाभ घ्यावा.
या आठवड्यामध्ये शासन आपल्या
हो, पण काय राजकीय बेसवर असतात की काही ठिकाणी कार्यक्रम जिथं वंचित भाग राहतो तिथं कार्यक्रम देणं आणि तिथं पॉप्युलेशन तयार करणं किंवा किंवा तिथं त्या जनतेलाही लाभ मिळवून देणं हा शासनाचा उद्देश आहे. त्यामुळे होणार ना, कार्यक्रम कुठलाच फेल होत नाही.
तो कार्यक्रम यशस्वी होईल असं.